लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात चेन स्नॅचिंगच्या प्रकारात पुन्हा एकदा वाढ झालेली असून गुरुवारी वेगवेगळ्या ठिकाणी दोन चेन स्नॅचिंगच्या घटना घडलेल्या आहे. या घटनेत दोन महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र दुचाकीस्वार भामट्यांनी ओरबाडून नेलं असून या प्रकरणी भद्रकाली आणि अडगाव पोलीस ठाण्यात जबरी चोरीचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार येवला येथील मीराबाई नंदकुमार बनकर या बुधवारी नातेवाईकाच्या विवाह सोहळ्यानिमित्त शहरात आलेल्या होत्या. नांदूर जत्रा लिंक रोडवरील समृद्धी बँक्वेट हॉल येथील विवाह सोहळा आटपून त्या परतीच्या प्रवासासाठी रस्त्याच्या बाजूला पार्क केलेल्या त्यांच्या कारच्या दिशेनं पायी जात असताना ही घटना घडली. लॉन्स समोरील रस्ता ओलांडताना समोरून भरधाव आलेल्या दुचाकीस्वाराने त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र ओरबाडून नेलेलं आहे. याबाबत भास्कर शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अडगाव पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर दुसरी घटना वर्दळीचा भाग असलेल्या द्वारका भागात घडलेली आहे. कर्नाटक राज्यातील धारवाड जिल्ह्यातील हंगरी रोड येथील सुरेश शिवा नाईक यांनी भद्रकाली पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दाखल केलेली आहे. नाईक कुटुंबीय गुरुवारी देवदर्शनासाठी नाशिक शहरात आलेले होते. दुपारच्या सुमारास नाईक त्यांच्या कुटुंबासह द्वारका परिसरातून पायी जात असताना ही घटना घडलेली आहे. द्वारका सर्कलवर सिग्नल ओलांडून पायी जात असताना भरधाव आलेल्या दुचाकीवरील दोघांपैकी एकानं नाईक यांच्या वृद्ध आईच्या गळ्यातील सुमारे 1,35,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र ओरबाडून नेलेले आहे. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली असून पोलीस आता पुढील तपास करत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.